नगर मनमाड महामार्गाच्या दुरवस्थेमुळे अनेक अपघात होत आहेत. शेकडो तरुणांचे महामार्गावरील खड्ड्यांमुळे जीव गेलेले आहेत. अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्व आलं आहे. कारण या कारणानं नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी राहुरी येथील मुळा नदी पुलावर बेमुदत रस्ता बंद करण्यात येणार होता. या आशयाचं निवेदन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना देण्यात आलं होतं. याच विषयावरून बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी पालकमंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये रस्ता दुरुस्त कृती समितीच्या सदस्यांची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवण्यात आली होती. या बैठकीस राष्ट्रीय राजमार्गाचे अधिकारी तसेच CNG पाईपलाईनचे अधिकारी उपस्थित होते. नामदार विखे पाटील यांच्यासमोर रस्ता दुरुस्ती कृती समितीचे सदस्य यांनी आतापर्यंत नगर मनमाड रस्त्याच्या दुरवस्थेमुळे झालेले अपघात व अपघातात निधन झालेल्या कुटुंबियांची हाल या ठिकाणी मांडली. राष्ट्रीय राजमार्गाचे अधिकारी यांच्यावर अपघात झाल्यास सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली आहे. यावेळी बैठकीला संबोधित करताना मंत्री विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला व राष्ट्रीय राजमार्गाचे अधिकारी यांच्यासोबत चर्चा घडवत 15 सप्टेंबरपर्यंत नगर शिर्डी रस्त्यावर अवजड वाहतुकीला वळविण्यात आले आहे. तसेच शिर्डीत तात्काळ ठेकेदाराची नियुक्ती करून नगर शिर्डी हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करण्याचं ठरले आहे. रस्ता दुरुस्तीचं काम चालू असताना काम करणाऱ्या ठेकेदारानं रस्त्यावर संपर्क क्रमांक टाकलेले बोर्ड लावण्याचे निर्देश देण्यात आले. त्याचबरोबर CNG पाईपलाईनचे अधिकारी मनोज शिंगोटे यांना CNG पाईपलाईनसाठी खोदलेले खड्डे तात्काळ बुजविण्याचे आदेश देण्यात आले. रस्ता दुरुस्त कृती समितीने केलेली अवजड वाहतूक बंद करण्याची व रस्त्यावर पडलेले खड्डे बुजविण्यासाठी तात्काळ ठेकेदाराची नियुक्ती करण्याची मुख्य मागणी नामदार विखे पाटील यांच्या मध्यस्थीनं सुटल्यामुळे 1 सप्टेंबर रोजी होणारे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आल्याचं कृती समितीने कळवलंय. या बैठकीस कृती समितीच्या वतीने देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, रामचंद्र शेटे, वसंत कदम, देवेंद्र लांबे, सतीश घुले, सुनील विश्वासराव, दीपक त्रिभुवन, प्रशांत काळे, नितीन कल्लापुरे, प्रशांत मुसमाडे, हसन सय्यद, साई त्रिभुवन आदी यावेळी उपस्थित होते.